आयुष्यात जाम मुसळधार पाऊस आहे यार. अरे गणपती बाप्पा, थोडं थोडं तरी पाऊस थांबव बाप्पा, थोडा तरी थांबव. आई ग, पावसाने हाल डाऊन केले रे पूर्ण. तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजले साडेपाच आणि मी आहे माझ्या अष्टविनायक राईडवरती. खरं तर मला निघायचं होतं सकाळी पाच वाजता, पण गेले दोन तीन दिवस पाऊस एवढा खतरनाक आहे ठाण्यामध्ये की आम्हाला सकाळी निघताच आलं नाही. त्यात माझी नाईट शिफ्ट होती, तर विचार केला प्लॅन कॅन्सलच करूयात, कारण एवढ्या पावसामध्ये पॉसिबलच नाही राईड करणं. तरीही आम्ही निघालो आहे काहीतरी ॲडव्हेंचर म्हणून. जस्ट स्टेडियम फाटा आम्ही क्रॉस केला आहे. चला काका. तर ए थांब रे भावा. जस्ट आता गणपती विसर्जन होऊन दहा दिवस झालेत. आज आहे सत्तावीस तारीख सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मी माझ्या बकेट लिस्टमधली एक अशी ड्रीम राईड अशी एक आज एक करतोय. खरं तर मला निघायचं होतं सकाळचे साडेपाच वाजता अष्टविनायक दर्शन करायला, आणि या पावसामुळे पूर्ण आमच्या प्लॅनिंगची पूर्ण धजिया उडली, धजिया. खरं तर एवढ्या पावसामध्ये आम्ही राईड करायचा काहीच विचार नव्हता, या नमुन्यामुळे करावी लागते. कारण हा असा आहे माझा मित्र, खरं तर <clears throat> याची थोडी ओळख करून देतो. तर हा आहे ऋषी, ऋषी दंडू. गेले पाच वर्ष आम्ही एकत्र आहे, सोबत फिरतोय, ट्रेक करतोय, राईड्स करतोय, पण आम्ही आता कधी व्लॉग वगैरे कधी केलं नव्हतं. तर मग काही माझे दोन तीन मित्र आहेत, त्यांनी मला सजेस्ट केलं की आता ट्रॅव्हल करतोच आहेस तर कॅमेरा घेऊन टाक आणि एक तू कसा फिरतोस ते फक्त आम्हाला फक्त बघायचं आहे. ठीक आहे. कारण माझे असे बरेचसे मित्र आहेत ते असे ट्रॅव्हल वगैरे करत नाहीत. सध्या माझ्या ऑफिसमधले मित्र असतील, माझ्या एरियातले मित्र असतील, त्यांना आता फिर फिरण्याचं वगैरे काय एवढं माहिती नाही आहेत. काही नॉन महाराष्ट्रीयन मित्र आहेत तर त्यांना महाराष्ट्रामध्ये काय काय त्यां त्यांना फक्त एकच त्यांचा जॉब आणि ते ते एवढे काय असे फिरत नाहीत. आणि कधी फिरले फिरले जाऊन जाऊन लोणावळा, बस एवढंच. तर आम्ही दोघांनी असं ठरवलं, खरं तर या राईडवरती मी सोलो जाणार होतो, तर ह्याने घेतली होती नवीन गाडी. तर नवीन गाडी घेतली, मला बोलतो भाऊ भाऊ चल जायचं आपल्या राईडला. मला बोलत थांब रे भावा जरा, मा कारण माझा जरा घरचे प्रॉब्लेम्स होते थोडे, कारण आपण मध्यमवर्गीय कुटुंबाचं माहिती असतं, सगळं काही बघूनच आपल्याला सगळं पुढचं डिसिजन घ्यावं लागतं. मला त्यात पाऊस होता, त्यात गणपती होते, त्याला बोलत थांब भावा आपण गणपतीनंतरच जाऊया.
तर गणपती गणपतीहून दहा दिवस झाले, मध्ये नऊ दिवस काहीच पाऊस नव्हता. खरं तर मी राहायला ठाण्याला आहे आणि ठाण्यामध्येच काय माहिती गेले तीन दिवस एवढा प्रचंड पाऊस पडतोय ना, पाणी भरतंय काय, विजा गडगडतायत. या बाजूला पण आहे पाऊस. खरं तर आम्ही डि ह्या ट्रिप आम्ही जी आम्ही डिसाईड केली होती ट्रिप, खरं तर जी ट्रिप आम्ही डिसाईड केली होती ना त्याच्या पूर्णपणे उलटं होतं हे. खरं तर पहिला आम्ही जाणार होतो गिरिजात्मजला, त्यानंतर आम्ही पुण्यामार्गे येणार होतो आम्ही. तर आता उलटं होतं आहे आमचं. आम्ही आता पहिले जातो आहे महडला, महडचा गणपती, मग तिकडून पाली. आज स्टे आमचा पालीला असणार, कारण आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. आलं असं की सकाळी निघायचं होतं पाच वाजता आम्हाला. खरं तर मी होतो नाईट शिफ्टला, तर माझी काय झोप झाली नव्हती. तर ह्याला बोललो थोडा उशिरा निघू. तर रात्री जो पाऊस पडत होता बोललो तो काय थांबायचं नावच घेत नव्हता. मग ह्या ऋषीला बोललो अरे पाऊस काय थांबत नाही, आपण प्लॅन आहे तो कॅन्सलच करूया. खरं तर मला कॅन्सल करायचं नव्हतं, मला जायचं होतं, कारण मला आहे तीन दिवस सुट्टी. तर तीन दिवस करायचं काय, घरी तर बसून राहू शकत नाही. तेच कंट आणि किती महिने झाले कुठे गेलो नव्हतो मी. गणपतीचे सण होते, मला गणपती सणमध्ये आपण एरियातच थांबूया, कुठे जायला नको आपल्याला, एरियातच थांबू, गणपती सण साजरा करू. मग गणपती आणि नवरात्री झाले तर पाऊस थांबला, तर आपण आता फिरायचा विचार केलेला. बोला ना, बोला आणि हा मागेच लागलेला की चल चल जायचंय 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 भावा, भावा करमत नाही आहे. तर हेच आहे की आयुष्यामध्ये असा एक मित्र पाहिजे की कॅन्सल झालेला प्लॅन पण तो सक्सेस करेल, आणि त्याच दिवशी ज्या दिवशी प्लॅन कॅन्सल होईल त्याच दिवशी सक्सेस करेल हा. थांबा रे. तर ही राईड सुरू केली होती मी ठाण्यापासून. ठाणे ठाण्यावरून मी साधारणतः साडेतीन वाजता मी निघालो. साडेतीन वाजता निघता निघता पनवेलला येईपर्यंत साडेचार वाजले. पनवेलला आम्ही नाश्ता केला, तर तिकडे थोडी बॅग वगैरे जरा सेट करायला, कारण बॅग पूर्ण वन साईड सरकलेली आणि बॅग वगैरे सेट करता करता आहे ना तिथे एक तास गेला खाता पिता वगैरे सगळं. तर खोपोली इथून आहे एकवीस किलोमीटर. सगळ्यात पहिलं आपल्याला <clears throat> महडला पोचायचं आहे, वरद विनायकला. हे गणपती बाप्पा सुखरूप पोचव रे आम्हाला, एवढा पाऊस आहे, एवढ्या पावसामध्ये तुझ्या गावाला येतोय मी. आणि एक आहे, मी कॅमेरा पण चेक नाही केला बॅटरी किती आहे, मी असंच बॅगमध्ये भरलं आहे सगळं. आणि एवढा पाऊस आहे, यामध्ये ऑडिओ कसा रेकॉर्ड होईल मला काहीच आयडिया नाही काय आहे असं. मी पहिल्यांदा Motovlog करतोय, खरं तर मला काय बोलायचं ते पण नाही माहिती. मी असं मोठ <clears throat> ट्रिपला यायच्या आधी एक दोन Motovlog बघितले, कसं करतात, काय बिगिनर्सच्या टिप्स बघे, जे असं सुरुवात करतात बिगिनर्स, ते कशी सुरुवात करायची ते सगळं. बोला ते सगळं वा जाऊ द्या ना, आपण एक काम करू, आपण आपल्याला बडबड करायला आवडते. बोला कॅमेरासमोर मी असं बडबड नाही करू शकत, पण कॅमेऱ्याच्या मागे बरीच काही बडबड करू शकतो. तर ही जी राईड आहे तर हे त्याच्या मी असं काही गणपतीबद्दल काय माहिती वगैरे तर मी देणार नाही आहे, पण ही जी राईडचा जो माझा एक अनुभव आहे, एक्सपिरियन्स, तोच तुम्हाला शेअर करणार आहे मी. कारण मी पण असं राईड कधी जास्त करत नाही, नौकाच आहे मी समजा, असा Motovlog कधी केला नाही. राईड केलेत बऱ्याचपैकी, गेले चार वर्षात या अँटॉकवरती जास्त फिरलो आहे मी. तर जे आहे त्यातच काय नाही, आजचा प्लॅन एकदम निवांत आहे, आरामात जायचं एकदम, काही काहीच काही नाही आहे मला आज, सगळं निवांतच करणार आहे जास्त करून. खरं तर पा पावसाने पूर्ण वाजवून सोडली आहे माझी. या ट्रिपचं माझं असं झालं आहे की या ट्र <clears throat> या राईडला आम्ही जाणार नव्हतो खरं तर. सकाळी सकाळी माझा पूर्णपणे मूड ऑफ होता खरं तर, की ट्रिप कॅन्सल, आपण एवढी एक महिना झाले तयारी करतोय ट्रिपसाठी, त्यात आपली ट्रिप आपल्या हे वेदरमुळे खराब होते. खरं तर आम्हाला इंटरकॉम घ्यायचे होते, पण बजेट बजेट. माझ्याबद्दल एक थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. माझं नाव आहे विश्वास जाधव, मूळचा मी कोकणातला आणि ठाण्याला राहतो मी. इथे सगळ्यात माझं नोकरी वगैरे सगळं ठाण्यालाच आहे आणि कुठे सुट्टी वगैरे भेटेल तर त्यातून मी थोडासा वेळ करून ट्रॅव्हल वगैरे करतो. खरं तर मी बाईकने कमी ट्रॅव्हल करतो, जास्त करून मी पब्लिक ट्रान्सपोर्ट, रेल्वे वगैरे त्यांनीच ट्रॅव्हल करतो. तर राहिला कुठं एक असं याची वाट बघत बसा आता येड्याची. खरं तर आता मी जे बोलतोय ते ऑडिओ काय रेकॉर्ड होतंय मला काय समजतच नाही आहे. कुठं राहिला रे? आला बाबा, आला बाबा, झाकझुक झाकझुक करत. काय झालं?
आरामातच माझ्या चष्म्यावर पाणी येतंय रे, माझ्या चष्म्यावर पाणी येतंय.
चल ना मग. काय ते चष्म्यावर चष्मा काढून मग पुढेच आलो माझ्या, पुढेच आलो.
मग वायझर ओपन करतो फॉग येतो आतमध्ये. हा,
भावाच्या चष चष्म्यावरती पाणी येते यार. बरं झालं मला दोनच डोळे आहेत, त्याच्यासारखे चार डोळे नाहीत. आयुष्यात जाम मुसळधार पाऊस आहे यार. खरं तर आहे ना, मला एक जे असे Motovlog करतात ना, खरं त्यांना एक सल्यूट आहे बाबा. तुम्ही एवढ्या अशा एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये जे राईड करायची असेल तर खरंच एक्सपिरियन्सची गरज आहे बाबा. अरे गणपती बाप्पा, थोडं थोडं तरी पाऊस थांबव बाप्पा, थोडं तरी थांबव पोहोचेपर्यंत. काय झालं? तर आता मी कॅमेरा घे सरळ आतमध्ये टाकतो, कारण जाम पाऊस आहे, जाम ओलं होणार आहे. साईडला घे. चला तर गाईस, मी कॅमेरा ठेवतो आतमध्ये, जाम पाऊस आहे.